मित्रांनो, अप्रतिम दृश्य आहेत पहा. आता फिरायचं म्हणलं तर सिंहगडला या, खूपच भारी वाटतंय मित्रांनो. मित्रांनो, सिंहगडला येण्याचा मोह आता खूप आवरत नाही आणि सिंहगडचा पूर्ण दृश्य आहे ना रस्त्याच्या बाजूने खूप भारी भारी दृश्य आहेत. आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ही फुलं पहा, अप्रतिम, खूप भारी वाटतात ही फुलं. खूपच भारी नजारा आहे सिंहगडचा. सध्याला वातावरण हे खूपच भारी आहे.
मित्रांनो, आता पावसाळा संपलेला आहे आणि आता ऋतू आला आहे तो हिवाळा. हिवाळ्यामध्ये मित्रांनो आता सर्वत्र दिसत आहेत. पावसाळा संपल्यानंतर ही आजूबाजूला पूर्ण जंगलात किंवा रस्त्याच्या दोन्ही बाजूला अशी फुलं दिसतात, खूप छान दिसतात मित्रांनो, मन मोहून टाकतात ही मित्रांनो फुलं, आकर्षित करतात फोटो काढण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी. आणि आज आपण सिंहगडावर चाललोय. सिंहगडावर जाताना आपण रस्त्याला जे काय दिसणार आहे, काय काय रस्त्याला ते आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. पण आता आपल्याला जे निसर्गाचा हा चमत्कार आहे की आता फुलं एवढी भारी पसरलीत ना सर्वत्र मित्रांनो, अशी वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत मित्रांनो. आणि आता ह्या वर्षी जास्त करून सर्वत्र सध्याला कारवीचे पण सीझन आलाय, खूप भारी वाटते मित्रांनो, लयच भारी. मित्रांनो, फुलं बघितल्यानंतर आता आपण चाललो आहोत सिंहगडावरती आणि हे शांत वातावरण आहे आणि इथं आहेत ते चिंचेची झाडं, अशी वेगवेगळ्या प्रकारची मोठी झाडं आहेत. चला तर आता आपण जाऊ पुढे.
मित्रांनो, अप्रतिम वाटतंय सिंहगडच्या रोडला आणि सिंहगडला जाताना जो रोड आहे त्या भारी वाटतंय. आणि इथं बाग आहे मित्रांनो, खूप छान. अजून चांगली डेव्हलप केली ना तर खूपच भारी वाटतं.
मित्रांनो अप्रतिम दृश्य आहे, खूप भारी वाटतंय. छोट्यांसाठी आहे, झोके नाहीत जर सध्याला काढलेत, पण घसरगुंडी आहेत, खूप भारी वाटते, पोरांना खूप आवडतं इथं, त्यामुळे आपण आलेलो आहे. हो चला, खूप भारी वाटते. हे बघा पारंबे आहे, वड लावलेत, चिंच, खूप भारी झाड आहेत मित्रांनो. इथं रम्य ठिकाण आहे मित्रांनो, शांत आहे, खूप भारी. आणि ह्या ठिकाणी मोर पण आहेत मित्रांनो. कधी आलो तर आवाज येतो, आम्ही स्वतः बघितलेत ह्या ठिकाणी मोर. आता दुपारची वेळ आहे, खूप भारी शांत वातावरण आहे, मस्त वाटते मित्रांनो. हे वड पहा, खूप भारी पारंब्यांनी हे झाले, पारंबे त्याच्या बघा जमिनीत रुतलेत आणि त्याचे त्यांनी मुळं बनवलेत त्या पारंब्याची, खूप भारी. हे बघा ह्याचे पण तसंच सेम. हे बघा वड खूप भारी वाटतोय मित्रांनो, हा अप्रतिम. आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये वडाला खूप पवित्र स्थान आहे मित्रांनो, खूप भारी वाटते
मी आता रेड वरून जातो. मी आता रेड वरून जाणार. किंवा पडशील एवढ्या मोठ्यावरून.
मित्रांनो, खूपच भारी वातावरण.
पण बघ ना, सगळं जग दिसतंय.
मित्रांनो, आता आपण सिंहगडावरती आलो आहोत. खूप भारी. आता आपण जात आहोत सिंहगडावरती मित्रांनो.
तो आलेला.
मित्रांनो, हा बरोबर प्रशील आला होता. मित्रांनो, आता आपण आलो आहोत सिंहगडावरती आणि पायऱ्याने आता आपण चाललो पुणे दरवाजामधनं. आता आपण प्रवेश करणार आहोत मित्रांनो.
सिंहगड किल्ला हा भुलेश्वराच्या पर्वत रांगेवरती बसलेला आहे. मित्रांनो, सिंहगडाची उंची ही समुद्र सपाटीपासून 4400 फूट एवढी आहे.
हळद का टाकले खाली?
मित्रांनो, आता आपण पुणे दरवाजातून प्रवेश करणार आहोत सिंहगडामध्ये.
मित्रांनो, सिंहगड हा गिरिदुर्ग प्रकारामध्ये मोडणारा किल्ला आहे.
मित्रांनो, हे दसऱ्याला खूप छान.
हा?
जय. पहा पुणे दरवाजा.
पप्पा खाली हळद का लावले?
मित्रांनो, आता आपण प्रवेश करतोय.
मित्रांनो, सिंहगडावरती येण्यासाठी वाहतुकीचे मार्ग दोन आहेत. एक डोणजे गावातून येतो आणि एक कोंढणपूरवरून येतो. मित्रांनो, आपण चालत जायचं म्हणलं तर डोणजे गावातनं आणि कल्याण गावातनं चढाई करून आपण सिंहगडावर येऊ शकता.
आपण प्रवेश केलेला आहे मित्रांनो पुणे दरवाजामधनं. कुठं मॅप दिसतोय? हो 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 हो. आता चिनू बघा प्रथमच प्रवेश करते. पहिलाच गड आहे पहा आणि ती चालते. ती बघा आली पुणे दरवाजामधनं आतमध्ये. अजून तरी चालत आहे ती, पुढे काय माहित नाही. चला चला पुढे चला.
मम्मी कुल्फी.
हा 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 आहेत की, थांब की ये. मित्रांनो, पुणे दरवाजातनं प्रवेश केल्यानंतर आता ना आपण आलो आहोत बुरुजावरती. पूर्ण लांबसर नजर ठेवता येते या बुरुजावर मित्रांनो.
खाली बघ चक्र.
मित्रांनो, हा सिंहगडचा नकाशा आहे.
कार जा रहा था बघ हळू, ती चप्पल घसरते त्याच्यावर.
मित्रांनो, हा दुसरा दरवाजा आहे पुणे. पुण्याकडनं येताना हा दुसरा दरवाजा आहे.
हो, इथं पण.
मित्रांनो, आता आपण पुणे दरवाज्यातनं दुसऱ्या पुणे दरवाज्यातनं प्रवेश केलेला आहे आणि समोर आपण सिंहगडावरती आलो आहोत. फक्त हा हो, हा मित्रांनो तिसरा दरवाजा आहे बघा. मित्रांनो, हा पुणेला तिसरा दरवाजा, पुण्यामधनं जो प्रवेश करतो हा तिसरा दरवाजा आहे मित्रांनो.
करनी होती नहीं करते.
मित्रांनो, ही सोनकीची फुलं बघा, बारीक बारीक. माहित नाही आपल्याला एवढं, पण इथं लिहिलंय तसं. चिनू, इथं काय आहे? हॉर्स, घोड्याच्या पागा. पाणी. मित्रांनो, मित्रांनो घोड्याच्या पागा केवढ्या मोठ्या पहा. हे पहा मित्रांनो, एवढ्या लांब गुहा आहे बघा, घोड्यांच्या पागा.
काय
मित्रांनो, किरवी खेकडा, खेकडा मित्र किरवी, ती बघा गेली.
कुठं जायचं आता?
पुढं आहे, पुढं बघ इथं पुढं. मित्रांनो, वरती
गरम गरम आता हवा आहे. पेरू कलिंगड.
जेवायचे भाग.
जेवण झालं मी कणी.
चिनू काय खाते? काय
पप्पा.
चल मुंगड्या जा तुझ्या जागा गेला. चिनू काय खाते का? काय खाते तू? काय खाते? दही. मित्रांनो, हे सिंहगडवरचं जेवण आहे पहा, खूप छान. 4 थाळ्या मागवलेल्या आहेत आणि भारी वाटते. मित्रांनो, आता आपण गडा फिरणार आहोत. गडावरती खूप भारी वाटते. मित्रांनो, एक तलाव आहे पाण्याचा सिंहगडावरती. मित्रांनो, ही दूरवर पसरलेली पर्वतरांग आहे. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत तो हा कल्याण दरवाजा आहे. या पर्वतरांगांमध्ये अनेक किल्ले आहेत मित्रांनो. मित्रांनो, हे पठार भागावरती अजून एक पाण्याचं टाका आहे.
मित्रांनो, ही कारवी आहे. या वर्षी कारवींना फुले आली होती. कारवीचे अनेक प्रकार आहेत. ही उंच कारवी आहे मित्रांनो आणि ही पहा फुले आलेत, खूप छान वाटतात. मित्रांनो, ह्या दूरवर दिसतात ह्या डोंगर रांगा, त्या डोंगर रांगांमध्ये खूप किल्ले दडलेले आहेत आणि ह्या सिंहगडावरनं त्या किल्ल्यांवर नजर ठेवता येते असा हा सिंहगड आहे मित्रांनो. मित्रांनो, सिंहगडाचा राहिलेला भाग पुढच्या व्हिडिओमध्ये येईल लवकरच.